तुमच्या सगळ्यांना good morning. Aditya Khadse YouTube चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. सो मी आता ऑफिसला जात आहे. तर आज ताई ऑफिसला नाही येत आहे. याचं रिझन हे आहे का तिला बरं नव्हतं वाटतं तो. सो त्यामुळे तिला म्हटलं, तिला बरं वाटत आहे बट तिला बोललं की तू नको येऊ, आज सॅटर्डे आहे, सॅटर्डे आहे म्हणून नको म्हटलं, तुला बरं नाही वाटतं त्यामुळे पण नको येऊ म्हटलं. तर ते आता आराम करता येत आहे. सो मी रेडी वगैरे झालो आहे, फ्रेश झालो आहे. आज आहे सॅटर्डे मित्रांनो आणि आज मी ऑफिसकडं मी ऑफिसकडे जातो आणि मी नाश्ता पण नाही केला आहे. सो ताईला उगाच त्रास देण्यापेक्षा मी पण काही बनवलं नाही आहे. सो मी ऑफि ऑफिसकडे जाता नाश्ता वगैरे करतो. सो मी माझी स्कूटी चालू करतो आणि निघतो ऑफिससाठी. गाईज मी ऑफिसला जातच आहे तर बघा इकडं पूर्ण धुवा धुवाच आहे. आज ना थंडी एवढी जास्त आहे ना, सो त्यामुळे बघा. हा ना, मी ऑफिसकडे आलो आहे. आता मी पोहा खातो आणि लवकर पोहा खातो आणि ऑफिसला जातो. नाईन थर्टी झाले आहे, मी पाच मिनटामध्ये अंदर जातो. रोहिणी ताईला कॉल करून सांगितलं की मी ऑफिसला पोहोचलो म्हणून. तिला बरं नाही सो ती आली नाही, तर मी पोहा खाऊन घेतो गाईस आणि ऑफिसला जातो. त्यानंतर मला टी ब्रेकला भेटतो. गाईस मला टी ब्रेक झाला आहे, मी आता पोहा खाण्यासाठी जात आहे. का बरं की मला परत भूक लागली आहे. आता जातो पोहा खातो परत. आणि सॅटर्डे आहे, सॅटर्डेमुळे आज आय टीवाल्याला सुट्टी असतात सॅटर्डे संडे, सो त्यामुळे तर आता आज जास्त काय आहे नाही आहे. शॉपमिया मॅम गुड मॉर्निंग. चालू आहे.
व्हिडिओ का काय?
तर गाईज मी नाश्ता केला आहे, आता बसून आहे. मी पाच मिनिटात आता अंदर जातो. चलायचं? चल, टाईम झाला का? काय बोलतो कुमार?
काय नाही, निवांत.
निवांत आपला कुमार भाऊ. आम्ही जातो आता अंदर. गाईज आम्हाला ब्रेक झाला आहे टू थर्टीचा. सो रोहित अजून मी जात आहे आता जेवण करायला. आज मी टिफिन नाही आणला आहे, सो ताईला बरं नव्हतं तर टिफिन पण घेऊन नाही आलो आहे, स्वयंपाकच नाही बनवला. सो तर ताईला पण कॉल केला होता, ताईनं काहीतरी बनवलं आहे तर सो ताई जेवण करत आहे. तर मी पण आता जेवण करतो. घरी पण फोन लावतो मी, पप्पांना विचारतो काय करताय म्हणून, त्यांचं जेवण झालं काय म्हणून. तर आता रोहित किधर आहे? रोहित क्या हुआ? तो प्लेस बंद होता रोहित. तर रोहित अजून मी आता जेवायला जातो, काहीतरी बाहेर खातो. निलंगा राईस खा रहे हैं. आमचं झालं आहे जेवण. आम्ही परत आता काम करतो, आमचं वर्क करतो आणि तुम्हाला आता ऑफिस सुटल्यानंतर भेटतो. रोहित आला होता माझ्यासोबत जेवायला, सो माझ्यासोबत आहे तिथं जेवायला. नवीन आहे तो, म्हणजे आमच्या टीममधला न्यू मेंबर आहे. सो आता आम्ही जातो परत काम करतो आमचं आणि तुम्हाला भेटतो ऑफिस सुटल्यावर. तर गाईज माझं ऑफिस झालं आहे, मी दुसऱ्या बिल्डिंगमध्ये जात आहे कारण की आज सरचा बर्थडे आहे. सो आमचे वसीम सर आहे, आमचे टीम लीडर आहे. सो त्यांचे त्यांचा बर्थडे आहे, सो ते सेलिब्रेशन करत आहे. सो मी त्यांच्याकडे जात आहे, सेलिब्रेशन करत आहे. तर थोड्या वेळामध्ये मी घरी निघतो.
Birthday to you. Happy birthday to You. Happy birthday, happy birthday to you.
अरे मयू निकले इधर देखो.
तो काही सरचा बर्थडे झाला आहे. सो आता मी निघतो आणि आता वाजले आहे आठ वाजून दहा मिनटं झाले आहे. तर मी ताईला फोन करून सांगितलं आणि मम्माला पण सांगितलं होतं, पप्पाला पण सांगितलं होतं की सरचा बड्डे आहे, सो त्याच्या त्यामुळे मी थांबवणार म्हणून. सो आता मी माझी स्कूटी काढतो आणि निघतो घरी. घरी आलो आहे, घरी आलो, फ्रेश झालो आणि रोहिणीताईला बरं वाटत आहे. आणि रोहिणीताई म्हणजे की उद्याचा संडे आहे, आज आहे सॅटरडे. सो रोहिणीताईनं संडेचं वर्किंग घेतलं आहे, तर ती उद्या वर्किंगला जाणार. बघा ती सत्यमासोबत बोलत आहे. जेवली तू? ती जेवली आहे. ताईनं जेवण बनवलं आहे. लाईट ऑफ करतो. तर ताईनं जेवण बनवलं आहे, तुम्हाला दाखवतो जेवणात काय आहे आज. बॅक कॅमेरा ना बघा काही आजच्या जेवणामध्ये आहे तिखट डाळ केली आहे, भात केली आणि चपाती, कांदा, लिंबू. तर काही ताईनं डाळ भात बनवला आहे. सो आता मी जेवण करतो, मला खूप भूक लागली आहे. ताईची तब्येत बरोबर झाली आहे, तिला बरं वाटतं आहे. काल इंजेक्शन दिली ना, सो त्यामुळे तिला चांगलं वाटत आहे. आज ती गेली ना ऑफिसला, तिला मॉर्निंगला थोडं बरं नाही वाटत होतं. माझं ऑफिस झालं आहे. तर गाईस मी जेवण करतो, जेवण केल्यानंतर तुम्हाला भेटतो. तर गाईस बघा ताईची तब्येत चांगली झाली आहे. आणि मित्रांनो तुमच्या सपोर्टमुळे माझ्या इंस्टाग्राम I D आहे Aditya Khadse, तो त्याचे वन के कंप्लीट झाले आहे, बघा तुम्ही. सो तुमच्या सपोर्टमुळेच झालं आहे, तर धन्यवाद. आणि तू मेडिसिन घेतली का रे?
हां.
चल गुड नाईट.
Good night.
मित्रांनो तुमच्या प्रेमामुळे माझे इंस्टाग्रामवर वन के कंप्लीट झाले आहे, माझे शॉर्ट्स वगैरे टाकले आहे, त्यांना खूप प्रेम दिलं, त्यासाठी धन्यवाद, खूप खूप धन्यवाद. तसंच प्रेम तुम्ही यूट्यूब चॅनलवर पण द्या, तुम्ही देत तर आहे मला माहिती आहे, पण अजून द्या. धन्यवाद गाईस. तर मित्रांनो आज सॅटर्डे होता, तो सॅटर्डेमध्ये तुम्ही रोटी बघितलं असेल की काय होतं आजच्या दिवशी. सो आणि ताईची पण तब्येत चांगली झाली आहे. तर मित्रांनो आजचा ब्लॉग मी इथे सेंड करतो. आजचा ब्लॉग आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट करा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा ब्लॉग आवडला असेल. सो आज सॅटर्डे आहे, उद्याचा संडे, तो संडेचा ब्लॉग पण लवकरात लवकर येणार. तर मित्रांनो तुमच्या सगळ्यांना गुड नाईट अँड बाय.